हे बघा इकडे निकिता थांबले मस्तपैकी. इकडं पिशवी पण बघा आणले. हे बघा हिरवागार जोंधळा मस्तच मस्तच. हे बघा इकडं हा जोंधळ्याची कणसं कशी लालेत, मस्त अशी भरलेत. ते छान आहे बघा जोंधळा. कुणा कुणाकडे जोंधळा असतंय? आमच्याकडे जोंधळा आहे बघा मस्त असं शेतामध्ये आमच्या. ती मस्त असं आहे बघा हिरवगार. ढगाला लागलंय कळ, पाणी ठेम ठेम गळ. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. राण्याच्या पारात गर गर वारात, अंगाला लागू दे अंग. माझ्या पदरात पडलंय कुळ, पाणी ठेम ठेम गळ. मस्त की बघ किती छान झाडं वगैरे. तिकडं निकिता थांबले बघा ते मस्तपैकी. निकिता थांबले मस्त असं. शेतीचा आनंद एक वेगळाच असतो बघा. शेती राहिली की लई आनंद असते माणसाला. हीच आपली आई म्हणायचं, धरती माता. कुणाकोणाला आवडते शेती? मला तरी जास्तच आवडते शेतीमध्ये. शेतीचा आनंद एक वेगळाच असतो मस्तपैकी.